परभणी जिल्ह्यातील मंगरुळ इथं नरसिंह प्राथमिक विद्यालयातील शिक्षकानं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. नरसिंह प्राथमिक विद्यालय मंगरुळ येथील सोपान शिवराम पालवे असं आत्महत्या केलेल्या शिक्षकाचं नाव आहे. त्यांनी गळफास घेऊन आपलं जीवन संपवलं. त्यांनी आत्महत्येपूर्वी एक चिठ्ठी लिहून ठेवली असून त्यात संस्थेच्या व्यवस्थापनावर गंभीर आरोप केले आहेत. संस्था चालकांना आर्थिक पिळवणूक केल्याची चिठ्ठी आत्महत्या करण्यापूर्वी शिक्षकांना लिहून ठेवली आहे. परभणीच्या सेलू तालुक्यातील आरगाव दराडे येथील 35 वर्षीय तरुण सोपान पालवे यांनी आज परभणी तालुक्यातील आरोपी रुग्णालयाच्या शेजारी एका झाडाला गळफास लावून आत्महत्या केली आणि एक चिठ्ठीही त्यांनी लिहून ठेवली, ज्यात ज्या शिक्षण संस्थेत ते काम करतायत तिथले सचिव बळवंत खळीकर यांनी सातत्यानं त्यांचा कसा छळ केला याबाबत त्यांनी लिहून ठेवले. भरती करताना शेत विकून त्यांनी 20 लाख रुपये या सचिवाला दिले. त्यानंतर टप्पा अनुदान वाढवण्यासाठी 5 लाखांची मागणी करण्यात आली. बरं, एवढे पैसे देऊनही त्याला वेळेवर पगार दिला जात नव्हता. कधी 20% पैसे मिळायचे तर कधी मिळायचेच नाहीत. त्यामुळे या त्रासाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केली. यानंतर परभणीच्या ग्रामीण पोलीस ठाण्यात सचिव बळवंत खळीकर यांच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पालवे यांच्या कुटुंबियांकडून खळीकर यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. दरम्यान आम्ही या प्रकरणात संस्थेचे अध्यक्ष धोंडीराम चव्हाण तसेच सचिव बळवंत खळीकर यांच्याशी संपर्क केला, मात्र त्यांचा संपर्क झाला नाही.